अ, आपल्यासोबत आहेत अ, राहुल कोजगे, प्रभाग क्रमांक अठरा क मधून ज्यांनी उमेदवारी मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवली होती. अ, सर, काय सांगताल, तुमच्या चारही उमेदवारांना बाराशे पेक्षा जास्त मतदान पडलं नाही, त्याचं मुख्य कारण काय असू शकतं?
त्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की मी मी देखील नवीन होतो. मी पहिल्यांदा निवडणूक लढवत होतो आणि माझ्यासोबत जे दोन उमेदवार होते ते देखील नवीन होते आणि त्याच्यामुळे असं आम्ही लोकांपर्यंत, प्रभाग हा फार मोठा असल्यामुळे प्रत्येक कानाकोपऱ्यात पोचायला आम्ही कुठेतरी कमी पडलो. आमच्याकडे फक्त एक सिनियर होते, ड्युटे मॅडम, त्यांचा आम्हाला चांगला सपोर्ट राहिला. त्या सध्याची जी परिस्थिती बघता उमेदवारा उमेदवार म्हणून आम्ही थोडेसे कमी पडलो.
अ, धनंजय बोराडे साहेब पण बीजेपी मध्ये गेले, त्याच्यामुळे कुठेतरी उमेदवारांचं मनाचं खच्ची खच्चीकरण झालं का?
हो, का कारण थोडंसं बोलता येईल, कारण का ते ऐन निवडणुकीच्या एक दिवस अगोदर गेले, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जे उत्साहाचं वातावरण ते थोडंसं कमी झालं.
तुम्ही पहिल्याच वेळेस उभा राहिलात आणि एक अ, म्हणजे हजारच्या आसपास तुम्ही मतदान घेतलं, ही पण मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी.
मला एक कॉन्फिडन्स होता की मी पंधराशे सोळाशेपर्यंत जाईल, परंतु मला दोनशे तीनशे कमी झालं मतदान. पण माझा जनसंपर्क लोकांशी होता, दांडगा होता, कारण का माझं माझ्या वडिलांपासून कार्य होतं आणि मी देखील माझ्या फाउंडेशनमधून कार्य केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आणि माझी एक चांगली प्रतिमा असल्यामुळे त्याचा मला फायदा होणार होता हे मला माहीत होतं. त्याच्यामुळे मला हे जे मतदान झालं आहे ते ह्या बेसवर झालेलं आहे.
तुमचे चारही उमेदवार एकाच एरियाच्या आसपास होते, त्याच्यामुळे पण सुद्धा तुम्हाला फटका बसू शकतो का?
हो, कदाचित बसला असेल, परंतु कसं झालं की जेव्हा आम्ही उमेदवार जेव्हा आम्ही चाचपणी केली तर आम्हाला जसे ज्या विभागातून मिळाले त्या विभागातून आम्ही उमेदवारी दिली. कारण काय प्रत्येक कोपऱ्यातून तरी देखील आम्ही समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. कारण का रामजी आंबेडकर नगरमधून आम्ही एक उमेदवार दिला, फक्त भरतनगरच्या इथून मी आणि त्या जे मनसेचे उमेदवार होते ते थोडं आम्ही आजूबाजूला आलो आणि एक उमेदवार आमचा हनुमान मंदिर परिसरातलाच होता. त्यामुळे फक्त आम्हाला अजून एक उमेदवार मिळाला असता तर आमचे चारही कोपरे झाले असते.
तिकीट सुद्धा खूप लेट म्हणजे उशिरा भेटलं, त्याचाही फटका तुम्हाला बसू शकतो का असं वाटतं का तुम्हाला?
हो, थोडा त्याचाही फटका बसलाय, कारण का जसं तिकीट कन्फर्म असतं पूर्वीपासून तर एक वेगळ्या पद्धतीने आपण तयारीला लागतो आणि लोकांमध्ये जाऊन ते असं आपल्याला स्पष्टपणे सांगता येतं की बाबा मी ह्या ह्या पक्षातून ह्या ह्या चिन्हावर मी उभा राहणार आहे. तर त्यामुळे त्याचा देखील थोडाफार फटका मला बसलेला आहे. परंतु
म्हणजे पाहिजे तशा रॅली वगैरे तुमच्या निघल्या नाहीत, प्रचार पण तसा झाला नाही, रोड शो सुद्धा झाला नाही.
बघा कसं आहे, आम आम्ही सर्व सर्वसामान्यच उमेदवार होतो, त्याच्यामुळे आम्हाला ज्या जेवढं आमच्याकडून शक्य झालं त्या पद्धतीने आम्ही प्रचार केला. तरी रॅली वगैरे आमची मोठ्या प्रमाणात जरी झाली नसेल तरी आम्ही डोर टू डोर लोकांकडे जाऊन आम्ही आमच्या मतांसाठी आम्ही त्यांना विनंती केली होती.
अ, पराभवाचं खापर तुम्ही कोणावर फोडताल?
पराभवाचं खापर मी असं वैयक्तिकरित्या कोणावर फोडणार नाही, कारण का पराभव हा सर्वांचा मिळून झालेला असतो. आणि प्रामुख्याने जर बघितलं, आपला वार्ड क्रमांक अठरा हा पारंपरिक जो वार्ड आहे त्याच्या आजूबाजूला जो लागून जो परिसर आहे एकोणीस क्रमांकाचे थोडं मतदान आपल्याकडे आलं. त्यानंतर तेरामधलं बरेचसे आलं, म्हणजे गुजराती पाडा आपल्याकडे आला, साईबाबा नगरचा आला आपल्याकडे, राहुल नगरचा आलं. त्यामुळे हे जे वाढलेलं मतदान होतं अठरामध्ये ते नेमकं कोणाला झालं हे कोणालाच कळलं नाही. त्याचा फायदा कदाचित विरोधकांना झाला असेल, त्याच्यामुळे आमचं जे मार्जिन आहे थोडं कमी झालं असेल असं मला याच्यात दिसून येतं.
तुमचे चार चारही पॅनलचे जे उमेदवार होते ते एकसाथ अ, प्रचार करताना दिसले नाही, त्याच्या मागचं पण काही कारण आहे का?
नाही, तर असं आम्ही एकसाथच होतो. सुरुवातीपासून आम्ही सात आठ दिवस एकसाथच फिरत होतो. त्यानंतर आम्हीच सर्वांनी एकमत केलं की आपापल्या प्र आपापला जो एरिया आहे, आपण आपला जो परिसर आहे जिथे जवळपास आपलं जास्त हक्काचं मतदान आहे, आपण त्याच्यावर लक्ष क- केंद्रित करूया. त्याच्या
ते प- पक्षामध्ये जे वरिष्ठ लोक आहेत त्यांचं कुणाचंही या ठिकाणी अ, एक मोठी सभा झाली नाही, त्याचाही फटका तुम्हाला बसू शकतो का?
थोड्याफार प्रमाणात म्हणता येईल, परंतु सर्व ठिकाणी एकाच वेळी महानगरपालिका निवडणूक लागल्यामुळे वरिष्ठ देखील त्या दुसरीकडे व्यस्त होते. निश्चितच आम्हाला जर एखादी सभा मिळाली असती तर वातावरण अजून थोडं चांगलं आमच्याबद्दल आमच्या बाजूने चांगलं राहिलं असतं.
अ, कोविडच्या काळामध्ये पण आपण राहुल फाउंडेशनच्या माध्यमातून भरपूर काही काम केलं, ते जनतेसमोर तुम्ही अ, पोहोचू का शकला नाही, त्याच्या मागचं काय कारण होतं?
त्याचं कारण असं होतं की तिकीट जे मिळालं मिळालं आणि आपल्याला प्रचाराचा जो कालावधी मिळाला तो फार कमी होता. त्याच्यामध्ये तो जो माझा मुद्दा होता, मी जे कामं केली, अन्नधान्य वाटप केले आणि मग गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं पण वाटप केलं, असं मी माध्यमा माझ्या राहुल कोजगे फाउंडेशन माध्यमातून बरीच कामं केले. परंतु हे निवडणुकीचे कालावधी इतका कमी मिळाला की का यांची कागदपत्राचे जुळवाजुळव करताना मला ह्या ज्या मी जे केलेली कामं आहे ती वा वार्डामध्ये पोहोचवायला कमी पडली.
पक्षाने जर तिकीट तुम्हाला सहा महिन्यापूर्वी किंवा वर्षापूर्वी कन्फर्म केलं असतं तर आजचं चित्र वेगळं असतं का?
हो, शंभर टक्के आता चित्र वेगळं असतं. कारण का पक्ष जे एकदा आपल्याला पक्ष सांगतो की तुम्ही कामाला लागा, तर आपण त्या वेगळ्या उमेदीने कामाला लागतो आणि त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होतो.
अ, उबाठा गटाकडनं आपल्याला मशाल या चिन्हावर निवडणुकीसाठी अ, ती ऑफर भेटली, तर ते म्हणजे कसं शक्य झाली ही गोष्ट? कुठेतरी अशी चर्चा होती की भेटणार नाही, मिळणार नाही म्हणून, ते कसं मिळवलं तुम्ही?
बघा, मला विश्वास होता की पक्ष माझ्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्याचं कारण असं की मी लोकसभा असो, विधानसभा असो, इथे मी जिद्दीने आणि प्रामाणिकपणे पक्षासाठी काम केलं आणि त्या कामाची पोचपावती म्हणून पक्षाने मला यावेळेस तिकीट दिले.
अ, प्रभागातील मतदारांना काय सांगताल तुम्ही?
सर्वप्रथम मी प्रभागातील सर्व मतदारांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य मुलाला पहिल्याच निवडणुकीत भरभरून मतदान दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांच्या मनापासून धन्यवाद. आणि जे नवीन जे नगरसेवक निवडून आले चार, त्या चारही नगरसेवकांना मी माझ्या माझ्या राहुल कोजगे फाउंडेशनतर्फे आणि माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. आणि.